प्रत्येक दिवस नवीन ऊर्जा घेऊन येतो, पण आजचा दिवस खास आहे, कारण आज माझ्या शाळेत साजरा होत आहे आंतरराष्ट्रीय योग दिन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इजनी, पंचायत समिती मौदा, जिल्हा नागपूर. योग म्हणजे केवळ शरीराच्या हालचाली नव्हे, ते आहे मनाचा, आत्म्याचा आणि श्वासाचा मेल. आज आमच्या शाळेतील मुलांनी घेतला एक नवा अनुभव. योगासनांच्या माध्यमातून मनशांती, सूर्यनमस्कारांद्वारे ऊर्जेची कमाल आणि ध्यानातून अंतर्मनाशी संवाद. लहानग्यांच्या चेहऱ्यावरची एकाग्रता, शिक्षकांच्या मार्गदर्शनातील समर्पण आणि पालकांचा उत्स्फूर्त सहभाग, हे सगळं जणू एक सुंदर दृश्य होतं, जिथं फक्त शिक्षण नव्हे तर संस्कारही रुजत होते. आज आम्ही शिकलो की योग हा फक्त व्यायाम नाही, तर आरोग्याचा, आत्मविश्वासाचा आणि शिस्तीचा आधार आहे. आजच्या या सुंदर योग दिनानिमित्त आमच्या शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी दिला एक संदेश: नित्य योग, निरोगी जीवन. योग करा, मन, शरीर आणि संस्कार यांचं एक सुंदर असा संगम घडवा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर स चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.